मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम याविषयी भाग्यश्री भलवतकर यांचं भाषण ऐकूया.
वाल्मिकी रामायण हा इतिहास आहे, पण तो काव्याच्या माध्यमातून सांगितला आहे. कारण स्वतः वाल्मिकी म्हणतात, शृणोतु इदं काव्यम पुरा वाल्मिकीनाम कृतम. काव्यामुळे तो इतिहास हृदयंगम झाला आहे आणि त्या इतिहासामुळे हे महाकाव्य चिरस्मरणीय झाले आहे. रामायण हे केवळ भारतीयांचाच नव्हे तर अखिल मानवजातीचा अमूल्य असा सांस्कृतिक ठेवा आहे. धर्माचा अधर्मावर, सुष्ट शक्तीचा दुष्ट शक्तीवर, सद्गुणांचा दुर्गुणांवर विजय असा हा अमर इतिहास आहे. सत्यमेव जयते हा शाश्वत आणि आश्वासक सिद्धांत ठामपणे पुनर्घोषित करणारा आणि सत्यावरील मानवजातीची डगमळणारी श्रद्धा स्थिर करणारा अशी ही विजयगाथा आहे. अधर्मावर धर्माचा विजय असा शस्त्रसामर्थ्याने मिळवला आहे, तसेच तो श्रेष्ठ सदाचाराने प्रस्थापित केलेला आहे. आणि म्हणूनच एका राजाचा दुसऱ्या राजावरील प्रासंगिक विजय असे आणि एवढेच मर्यादित स्वरूप याचे राहिले नसून युगानुयुगे मानवाला सदाचाराची प्रेरणा देणारा आणि त्याच्या विजयाचे आश्वासन देणारा तो अजरामर इतिहास ठरला आहे. रामायण हे लोकप्रिय इतिहास काव्य उदात्त विचारधारा प्रवाहित करणारे आहे. वाल्मिकींचे हे आदिकाव्य इक्ष्वाकू वंशातील रामजीवनावर चित्रित केले आहे. पुरुषोत्तम रामाचे चरित्र इतके आदर्श चित्रित केले आहे की स्वतः वाल्मिकी म्हणतात, यावत स्थास्यन्ति गिरयः सरितश्च महीतले तावत रामायणी कथा लोकेषु प्रचरिष्यति. आज पाचशे वर्ष झालीत, पण रामकथेने प्रत्येक भारतीयांच्या मनात चिरस्थायित्व स्थापन केले आहे. वाल्मिकींनी मर्यादा पुरुषोत्तम श्रीरामाचे अमर चरित्र लिहून शतकानुशतके मानव समाजाच्या प्रबोधनाची व मार्गदर्शनाची सोय करून ठेवली आहे. आजवर तसे कार्य रामचरित्राने केले आहे. ते रामाचे कार्य भारतीय अनेक भाषांमधून गायले गेले आहे आणि श्रीरामाच्या या चरित्राची कथा जिवंत ठेवून आदर्श जीवनमूल्ये जपण्याचा संदेश मानवजातीला दिला आहे. श्रीरामाचे संपूर्ण चरित्र जसे मानवभावाने भरले आहे, तसेच आदर्श पुत्र, आदर्श बंधू, आदर्श पती, आदर्श मित्र, आदर्श राजा, आदर्श शत्रू अशा वेगवेगळ्या भूमिकातून ते एका आदर्श मानवाचेही चरित्र पुढे येते. श्रीराम थोर पुरुष आणि राष्ट्रपुरुष अशा स्वरूपात देखील पुढे येतो. अनेकदा श्रेष्ठ मानवाला देवत्व बहाल केले जाते, पण देवत्व रामाच्या ठिकाणी मूळचेच आहे. रामाने मानवत्व स्वीकारले आहे. नारदाने श्रीरामाचे गुण सांगितले. ते म्हणतात, इक्ष्वाकुवंश प्रभवो रामो नाम जनैः श्रुतः नियतात्मा महावीर्यो द्युतिमान वशी बुद्धिमान नीतिमान वाग्मी श्रीमान शत्रू निबर्हणः.
आत्मसंयमी, महावीर्यवान, तेजस्वी, धैर्यवान, जितेंद्रिय, बुद्धिमान, नीतिमान, वक्ता, वैभवशाली आणि शत्रुनाशक असा राम आहे. रामायणातील राम पुरुषोत्तम का ठरतो? तर रामायणात जे क्रमाने प्रसंग आलेत त्यात रामजन्म, रामाला राज्याभिषेक करण्याचा दशरथाचा निर्णय इथपासून प्रारंभ होतो आणि रामाचा वनवास, सीतेचे अपहरण, जटायूचा मृत्यू, पंपा सरोवरावर राम लक्ष्मणाचे आगमन, सुग्रीवाशी मैत्री, वालीचा वध, सीतेचा शोध, हनुमानाचे लंकेत जाऊन सीतेची भेट घेणे, लंका दहन, सेतुबंधन, लंकेवर स्वारी, रावणवध, सीतेची अग्निपरीक्षा, विभीषणाचा राज्याभिषेक, पुष्पक विमानाने सर्वांसह रामाचे नंदीग्राममध्ये आगमन, भरताची भेट व रामाचा राज्याभिषेक, यानंतर उत्तरकांडात सीता त्याग हा प्रसंग आला आहे. अशा घटनांनी युक्त प्रसंगामध्ये रामाचा पराक्रम, औदार्य, प्रजानुरंजन राजा, स्थितप्रज्ञवृत्ती या गुणांमुळे राम पुरुषोत्तम ठरतो. श्रीरामाची ही कथा केवळ आध्यात्मिक आणि धार्मिक दृष्टीने पावन आहे असं नव्हे, तर सांस्कृतिक, सामाजिक, नैतिक, राजनैतिक इतकंच नव्हे तर व्यावहारिक दृष्टीने उद्बोधक, उत्कर्षकारक आणि मार्गदर्शक आहे. याच भूमिकेवर वाल्मिकींनी पुरुषोत्तम रामाचे चरित्रचित्रण केले आहे. श्रीराम ज्या इक्ष्वाकू वंशातील आहे त्या वंशामध्ये रघु, दिलीप, अज अशा अनेक आदर्श राजांची दैदिप्यमान परंपरा आहे. पण या कोणत्याही राजाची मंदिरे उभारल्या गेली नाहीत. एकाचेही देव म्हणून पूजा झाली नाही. श्रीरामाची मात्र मंदिरे आसेतू हिमालय उभी राहिलीत. याचा अर्थ विष्णूच्या दशावतारांपैकी मानवाचा उद्धार करण्यासाठी रामाचा एक अवतार होता. रामाच्या जन्माचा संस्कार दशरथाने अत्यंत उत्साहाने वसिष्ठ मुनींच्या हस्ते केला. चैत्र शुद्ध नवमी हा रामाचा जन्मदिवस, विजयादशमी अर्थात दसरा हा विजय दिवस भारतामध्ये मोठ्या उत्साहाने साजरे होतात. त्याचे कारण पूर्ण पुरुषोत्तम रामाचे अतुलनीय गुण होय. रामाच्या ठिकाणी राजा म्हणून आदर्श ठरवण्याचे गुण बालपणापासूनच होते. त्याचे वर्णन बालकांडात वाल्मिकींनी केले आहे. क्षात्रसंपन्न असलेले दशरथाचे चारही पुत्र अत्यंत ज्ञानसंपन्न, गुणसंपन्न, विनयशील आणि कीर्तिवान होते. विश्वामित्रांसोबत रामाला शरयू नदी समीप वनाश्रमात शिक्षणासाठी पाठवले. त्यांच्या शिक्षणासंदर्भात वाल्मिकी म्हणतात, सर्वे वेदविदः शूरः सर्व लोकहिते रताः सर्वे ज्ञानोपसंपन्नाः सर्वे समुदिता गुणैः गजस्कंधे अश्वपृष्ठे च रथचर्यासु संमतः धनुर्वेदः च निरतः पितुः शुश्रूषणे रतः.
हे सर्व राजपुत्र वेदवेत्ते, ज्ञानी, शूर असून लोकहिताविषयी तत्पर होते. पण ह्या चौघांमध्ये महातेजस्वी, अमोघ पराक्रमी असा राम चंद्राप्रमाणे सर्व लोकांना प्रिय होता. गजारोहण, अश्वारोहण व रथचर्या यामध्ये तो निपुण असून धनुर्विद्येविषयी आणि पितृशुश्रूषेविषयी अगदी तत्पर होता. या चारही भावंडांनी आश्रमात क्षात्रोचित सर्व विद्याग्रहण केल्यात. राक्षसाचा वध करण्यासाठी राम कसा पात्र आहे हे सांगताना विश्वामित्र म्हणतात, निहंतु तिश्रु त्रिषु लोकेषु त्वामृते रघुनंदन. ताटकेचा वध करण्यास त्रैलोक्यात रामाशिवाय कोणाचे सामर्थ्य नाही हे विश्वामित्र जाणून होते आणि मायावी राक्षसांचा वध करण्यासही राम पात्र होता. नव्हे, श्रीरामाला पुढे रावणवधाचे अवतार कार्य करण्यास सिद्ध करायचे होते, त्यामुळे तसे मार्गदर्शन त्यांनी रामाला केले. कारण जगातील दुष्ट राक्षसी प्रवृत्ती नाश करण्यास श्रीराम सक्षम असल्याची त्यांना खात्री होती. अस्त्रांचा संहार आणि उपसंहार करणे, वेदविद्या, शस्त्रविद्या, युद्धनैपुण्य, पराक्रम इत्यादीच्या जोडीला राजाला आवश्यक असे लोकहितदक्ष, प्रजानुरंजन हे गुण श्रीरामाच्या ठिकाणी आहेत. हे सर्व करीत असताना राजधर्माचा उपदेश केला. चारही वर्णाच्या प्रजेचे रक्षण करणे हाच मुख्य राजधर्म असल्याचे स्पष्ट केले. श्रीरामाने बला आणि अतिबला अतिबला ह्या विद्या पठन केल्या होत्या. त्यामुळे भाग्य, ज्ञान, बुद्धीचा निश्चय व उत्तर प्रत्युत्तर देणे यासंबंधी त्याची बरोबरी करणारा कोणीही नव्हता. रामाच्या ठिकाणी असलेल्या अमोघ पराक्रमा पराक्रमी गुणांची आणि दिव्यत्वाची कल्पना विश्वामित्रांना होती. त्याची ग्वाही देताना ते म्हणतात, शक्तो हि एषा मया गुप्तो दिव्येन स्वेन तेजसा राक्षसा ये वितर्काः तेषाम अपि हि विनाशेन. विश्वामित्र आणि वसिष्ठांना रामाच्या दिव्यत्वाची, देवभावाची जाणीव होती. ताटकावधानंतर रामाने देवस्वरूप अशा अहल्येचा उद्धार केला. पुढे जनक राजाचा परिचय झाल्यावर जगतविख्यात शिवधन शिवधनुष्य पाहण्याची इच्छा आहे असे मत रामाने व्यक्त केले. हा शिवधनुष्य पेलण्याचं सामर्थ्य ज्याच्या ठाई असेल त्यास मी कन्या देईल असा जनकाचा पण होता. हा जनकाचा पण श्रीरामाने पूर्ण केला आणि रामाचा सीतेसह विवाह झाला. श्रीराम रूपवान, वीर्यवान, निर्मत्सरी, शांत, मृदुभाषी, कृतज्ञ आणि प्रजाजनांवर प्रेम करणारा आहे. याखेरीज तो निग्रह आणि अनुग्रह यथायोग्य रीतीने करण्यामध्ये निपुण होता. सज्जनांचा संग्रह करणे आणि दुर्जनांचा योग्य स्थळी व योग्य वेळी शिक्षा करणे हे त्याला सम्यकरित्या ज्ञात होते. श्रीराम उत्तम राज्यस्थापन करणारा आणि पालन करणारा होता. प्रजेचे कल्याण होईल असे संपूर्ण गुण रामाच्या ठिकाणी होते. तो धर्मज्ञ, सत्यगंध सुशील, अनसूय, क्षमाशील, दुःखितांचे दुःख निवारण करणारा, मृदुभाषी, कृतज्ञ, जितेंद्रिय, दृढनिश्चय असा आहे. तो ज्येष्ठ पुत्र आहे आणि सर्वगुण संपन्न असल्यामुळे दशरथाने त्याला राज्याभिषेक करण्याचे मनात आले. आत्मनःश्च प्रजानां ते श्रेयसे च प्रियेण च प्राप्ते काले च धर्मात्मा भक्तः त्वरितं वान नृपः. दुसऱ्यांच्या दुःखाने दुःखी होणारा, इतरांच्या आनंदाने संतुष्ट होणारा, प्रजेचे अभ्युदय करणारा, प्राणीमात्रांवर दया करणारा राम माझ्यापेक्षा उत्तम राज्य सांभाळेल अशी दशरथाला पूर्ण खात्री होती. पण ते होणे नव्हते, कारण भवंती बहु विघ्नानी कार्याणी एव विधानीही. श्रीरामाच्या राज्याभिषेकाच्या निर्णयानं कैकेयी सुद्धा खूप आनंदी होती, पण मंथरेने तिचे शुद्ध मन कलुषित केले आणि तुझाच पुत्र राजा व्हावा असे भरविले. आणि कैकेयीने रामाला चौदा वर्षाचा वनवास आणि भरताला राज्याभिषेक असा वर दशरथाकडे मागितला. तौच याचस्व भर्तारं भरतस्य अभिषेचनम प्रवाजनम च रामस्य वर्षाणी च चतुर्दश. ह्या वराच्या वज्राघाताने दशरथ घायाळ झाला. कैकेयी असा वर मागेल याची यत्किंचितही जाणीव त्याला नव्हती, कारण कैकेयीला भरता इतकाच रामही प्रिय होता. पण या घटनेने दशरथ अत्यंत व्यथित झाला, पण राम मात्र शांत होता. इतीव तस्या पुरुषं वदन्त्या न चैव रामः प्रविवेश शोकं प्रविव्यथे चापि महानुभावो राजाच पुत्र व्यसनाभितप्तः. कैकेयी असे कठोर भाषण करीत असतानाही रामाला जराही वाईट वाटले नाही. तो कैकेयीला म्हणतो, एवमस्तु गमिष्यामि वनं वस्तुमहं स्त्वितः जटाचीरधरोः राज्ञः प्रतिज्ञाम अनुपालयन. ठीक आहे, मी जटा व वल्कल धारण करून राजाची प्रतिज्ञा शेवटास जावी म्हणून वनामध्ये वास्तव्य करण्यासाठी जातो. जीवनमुक्तीच्या ठिकाणी ज्याप्रमाणे चित्त विकार दृष्टोत्पत्तीस येत नाही, त्याप्रमाणे पृथ्वीचा त्याग करून वनामध्ये जाण्यास उद्युक्त झालेल्या रामाच्या ठिकाणी कोणतेही विकार उत्पन्न होत नाही. स्थितप्रज्ञ आणि अत्यंत आज्ञाधारक असा राम सहजपणे वनगमन स्वीकारतो आणि म्हणूनच श्रीराम हा पुरुषोत्तम ठरतो. रामासह लक्ष्मण पण जातो तेव्हा रामाचे संभाषण हे धर्मनिष्ठ आणि स्थितप्रज्ञतेवर प्रकाश टाकणारे आहे. रामायणात आदर्श प्रस्थापित करणारा पूर्ण पुरुषोत्तम राम आहे, तसा बंधू लक्ष्मण आहे आणि पतिव्रता सीता आहे. भावाच्या पादुका ठेवून राज्य सांभाळणारा आदर्श बंधू भरत आहे. इकडे पुत्रशोकाने दशरथाचा मृत्यू होतो, तिकडे वनवासात निघालेले राम, लक्ष्मण आणि सीता वनामध्ये वास्तव्य करीत असताना भारद्वाज ऋषींना भेटतात. नंतर चित्रकूट नावाच्या पर्वतावर पर्णकुटी बांधून वास्तव्य करतात. इथेच भरत रामाच्या पादुका घेण्यासाठी आला. तेव्हा पादुका दिल्यावर पुरुषोत्तम राम त्याला म्हणतो, मातरम रक्ष कैकयीं मा रोष कुरु तां प्रती मयाच सीतया चैव शप्तोस्ति रघुनंदनम. हे भरता, कैकेयीचं रक्षण कर, तिच्यावर रागवू नकोस, आम्हा दोघांचीही तुला शपथ आहे, असं म्हणून अश्रुभरल्या नेत्रांनी भरताला निरोप दिला. या संवादातून पुन्हा आपणास पूर्ण पुरुषोत्तमाचे दर्शन घडते. त्यानंतर इथून पुढे रामाचा राक्षसांशी संबंध येतो, कारण ते वनाला उपद्रव पोहोचवित असत. त्यामुळे आश्रमात वास्तव्याला असणारे तपस्वी भयभीत होत असत. त्यामुळे श्रीरामाने स्वपराक्रमाने वनाचे रक्षण करून राक्षसांचा पाडाव केला. रामाच्या वास्तव्यामुळे संपूर्ण वन पुनीत झाले होते. त्यानंतर शूर्पणखेचा नाक कापण्याचा प्रसंग आणि इथूनच पुढे राक्षस क्रोधित होतात आणि पुढे सीतेचे हरण रावणाद्वारे होते. सीतेच्या शोधासाठी हनुमान मोठे कार्य करतो. सीता शोधाच्या कार्यात केवळ वनातील मनुष्य जातीच नव्हे तर गरुड, जटायू, खारुताई यांचे मोठे योगदान राहिले. किंबहुना विभीषण, सुग्रीव यांची देखील मोठी भूमिका आहे. लंका दहन, बलाढ्य मानवी रावणाशी घनघोर युद्ध, रावणपुत्र इंद्रजिताचा वध, रावणाशी युद्ध करतेवेळी रामाचे अस्त्रबल, शरीरबल, हर्ष आणि वीर्यही द्विगुणित झाले होते. बभूव द्विगुण वीर्यम बल हर्षस्य संयुगे रामस्य अस्त्रबलं चैव शास्त्रो निधनम कांक्षिणः. राम रावणाचे घनघोर युद्ध चालू असताना रामाने रावणाचे मस्तक उडवले, पण लगेच त्याला दुसरे मस्तक आले. असे क्रमाक्रमाने रामाने त्याचे शंभर मस्तक तोडलेत. वास्तविक रावण हा अतिशय बलाढ्य, सामर्थ्यसंपन्न, ब्रह्मदेवाकडून अनेक वर प्राप्त केलेला, देवांनाही अजिंक्य आणि अवध्य असणारा, भगवान शिवाचा भक्त आणि शिवतांडव स्तोत्राचा निर्माता, सर्व विद्या आणि कलांचा जाणकार, अनेक यज्ञांचा विध्वंस करणारा, धर्ममर्यादांचा भंग करणारा, समरांगणामध्ये माया उत्पन्न करणारा, देवासुरांच्या कन्या अपहरण करणारा अशा रावणाचा वध मानवाकडून होणे शक्य नव्हते. पण मानव अवतारातील दशरथपुत्र रामच रावणाचा वध करण्यास पात्र होता. राक्षस श्रेष्ठ रावणाचा वध हे रामाचे प्रमुख कार्य होते. रावणाचा वध केल्यामुळे रामाने सुग्रीव, अंगद, हनुमान आणि विभीषण आदींचे मनोरथ पूर्ण केले. रामाने आपली प्रतिज्ञा पूर्ण केली. तो सत्यव्रत प्रतिज्ञ ठरला. लंका जिंकल्यावर श्रीराम विभीषणाला हक्काचे राज्य मिळावे म्हणून त्याचा राज्याभिषेक करवून देतो. सीतेची प्राप्ती झाल्यावर संपूर्ण लंकेवर स्वतःचे आधिपत्य असताना राम त्या लंकेच्या मोहात पडत नाही.
तो म्हणतो, अपिस्वर्णमयी लंका न मे रोचते लक्ष्मण, जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी. हे लक्ष्मणा, ही लंका सोन्याची असली तरी मला प्रिय नाही, कारण जननी आणि जन्मभूमी हे स्वर्गापेक्षाही श्रेष्ठ असते. यामुळेच राम पुरुषोत्तम ठरतो. उत्तरकांडामध्ये सीता त्यागाचा प्रसंग येतो. खरं तर रामाला सीतेच्या चारित्र्याबद्दल शंका नसते, तो लोकोपवादासाठी तिची अग्निपरीक्षा त्याला घ्यावी लागते. अनन्य हृदयाम सीताम मच्चित्त परिरक्षिणीम अहम अपि अवगच्छामी मैथिली जनकात्मजाम, असे तो म्हणतो. श्रीराम हे भगवान विष्णूचा सातवा अवतार आहे. श्रीराम मर्यादा पुरुष नाही तर मर्यादा पुरुषोत्तम आहे. क्षर आणि अक्षर या दोहोंहून भिन्न परमात्मसंज्ञक असा उत्तम पुरुष आहे आणि लोकव्यवहारात निपुण आहे. हा मनुष्यरूपाने विविध आदर्श प्रस्थापित पूर्ण पुरुषोत्तम ठरतो. अशा एकवचनी, एकबाणी, एकपत्नी मर्यादा पुरुषोत्तम श्रीरामाच्या चरित्राचा आजच्या समाजाला उत्तम समाजनिर्माणासाठी नितांत गरज आहे, यात शंका नाही.
आत्ताच आपण प्रासंगिक ह्या कार्यक्रमात मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम याविषयी भाग्यश्री भलवतकर यांचं भाषण ऐक- मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम याविषयी.